लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता कलाने नर्सचा वेश घेतलेला असतो, जेणेकरून अद्वैतची व्यवस्थितरित्या काळजी घेईल. आणि त्याच वेळेला ती विचार करत असते, काय तुझं आणि माझं नातं आहे, का अंबाबाईने आपली गाठ घातलेली आहे, मला काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये अंबाबाई मला काय सांगू इच्छिते आणि तू असं कसा वागू शकतोस, म्हणजे माझ्या आईवडिलांची इतकी काळजी घेतोस, आज माझ्यासाठी आपला जीव धोक्यात घातलास, माझ्याबद्दल काही वाटत नाही असं ओरडून ओरडून सांगणारा अद्वैत चांदेकर हा चक्क आज माझी काळजी घेतोय, माझ्यासाठी आपला जीव धोक्यात घालतोय, माझं कुटुंब माझं दुकान वाचवण्यासाठी तो स्वतः झटतोय. खरंच मलाच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये हे काय चाललंय किंवा हे सगळं काय आहे, असं म्हणत इकडे आता स्वतःशीच कला विचार करत असते आणि तोपर्यंत अद्वैत पाणी पाणी असं म्हणायला लागतो. मग कला येते आणि आता चांदेकर अशी हाक मारणार, पण तितक्यातच ती आपलं तोंडावरचं वाक्य परत पाठवते आणि असर काय हवे तुम्हाला असं म्हणायला लागते. यावरती अद्वैत म्हणतो पाणी. मग कला त्याला पाणी देते, सर्वतोपरी त्याची काळजी घेते, त्याला काय हवं नको ते बघत असते. तोपर्यंत इकडे आता घरामध्ये रजनी आबांना चहा देते. ज्या वेळेला रजनी चहा देते त्यावेळेला आबा म्हणतात, खरंच रजनी म्हणजे गरम गरम तुझ्या हातचा चहा घेतला ना की त्याशिवाय दिवसाची सुरुवात झाली अशी वाटतच नाहीये, इतकं फ्रेश वाटतंय ना. रजनी म्हणते, आबा माझं नका हं कौतुक करू, या सगळ्यामध्ये चहा तर मी केलेला नाहीच आहे, चहा तर संगीता वहिनीने केलाय. यावरती आबा म्हणतात, खरंच आहे, म्हणजे विहीणबाई तुमच्याच हातातली चव आमच्या कलाच्या हातात उतरले. संगीता म्हणते, हो तर कलाने यांच्याकडूनच चहा किंवा जेवण बनवायला शिकली असेल ना, सुगरण आहे कला, आईचे सगळे गुण तिने घेतलेले आहेत. यावरती मग मात्र संगीता येते आणि रजनी वहिनी तुम्ही बसा इकडे. रजनी म्हणते, अहो असं काय करताय, चला मी सुद्धा किचनमध्ये येते, आपण दोघी मिळून सगळं उरकूया. यावरती संगीता म्हणते, नंतर यावो, आधी हा फक्कडचा चहा प्या माझ्या हातचा आणि त्यानंतर निवांत कामाला लागा, घाई गडबडीत कोणतंही काम करायला येऊ नका, असं म्हणत संगीता तिच्या हातात चहा देते, तिला निवांत करते. रजनीला पहिल्यांदा कोणीतरी कलाच्या शिवाय या घरामध्ये बसून हातात काही दिलेलं असतं. तोपर्यंत आता इकडे रॉकेट अद्वैतची रूम साफ करत असतो आणि अद्वैतची रूम साफ करताना तो भलताच खुशीत आलेला असतो, कारण अद्वैत आणि कला आज घरी येणार असतात, दोघं जण घरी येणार म्हणून रॉकेटला आनंद झालेला असतो आणि तोच आनंद रॉकेट आता गाणं गात म्हणत असतो. आणि गाणं गात गात तो आता खाली येतो, जिना साफ करत असतो. संगीताला आता थोडंसं ऑकवर्ड वाटतं, कारण आता रॉकेट गाणं म्हणत म्हणत खाली येतो, काय सांगू राणी मला गाव सुटना, असं मोठ्या मोठ्याने असं छानपैकी गाणं म्हणत तो खाली येतो. संगीता म्हणते, रॉकेट काय चाललंय? तू कलाताई आणि नैनाताई या दोघींच्या सासरी आहे, जरा तरी भान ठेव, आबा बसले तिकडे. यावर रॉकेट म्हणतो, काय सांगू, आम्हाला इतका आनंद झालाय ना, आज अद्वैतदाजी घरी येत आहेत. अद्वैतदाजी घरी येऊन या सगळ्यामध्ये आता ते या घरात येणार, त्यांची रूम मी साफ करतोय, मला इतका आनंद होतोय म्हणून सांगू ना, मला जाम धमाल वाटते आहे, असं म्हणत तो आता संगीताला या सगळ्यामध्ये बोलत असताना संगीता म्हणते, हो पण हे जरा सासर आहे कलाताईचं, जरा शांत बस, असं म्हणत आता इकडे रॉकेट म्हणायला लागतो, ते कसं आहे, मी जाम खुश असलो ना का गाणं गात गात काम करतो, असं म्हणत तो झाडू आता संगीताच्या नाकाजवळ आणतो. संगीता म्हणते, रॉकेट बास झालं. यावरती आबा सुद्धा हसायला लागतात आणि त्यावरती सोहम म्हणतो, काय सांगू रॉकेट दादा, म्हणजे तुमचं गाणं तर आपल्याला फक्कड आवडलं बरं का, आपल्याला पण हे असं गाणं म्हणायला शिकवाल काय? रॉकेट म्हणतो, त्यात काय आहे, मी तुम्हाला शिकवतो ना गाणं, असं म्हणत रॉकेट आता सोहमला गाणं बोलायला शिकवणार असतो. संगीता म्हणते, बास झालं, जरा भानावरती ये रॉकेट, जा बाकीची साफसफाईची कामं कर जा, असं म्हणत संगीता रॉकेटला ओरडते. इकडे सोहमची हसूनपुरती वाट लागते. तोपर्यंत गाडीचा हॉर्न वाजतो आणि आता इकडे अद्वैतला घेऊन आलेले असते कला आणि आता इकडे सरोज. ज्या वेळेला अद्वैत कारमधून खाली उतरतो आणि त्याचा तोल जाणार तितक्यात तिथे कला येते आणि अद्वैतला सावरायला लागते. ज्या वेळेला कला अद्वैतला सावरते, चांदेकर तू ठीक आहेस ना, असं म्हणत ती अद्वैतला सावरत असते. त्याच वेळेला तिकडे आता सरोज येते आणि काय ग, काय करायचंय तुला तिकडे? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाच्या आसपास सुद्धा फिरकायचा प्रयत्न करू नको, असं म्हणत ती आता कलाला ओरडते. कला बिचारी या सगळ्यामध्ये तिच्याकडे पाहते आणि काय ह्या बाईला बोलायचं कलाला काही कळतच नसतं. किती काही सांगायला गेलं किंवा किती काही करायला गेलं तरी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. आणि आता या सगळ्यामध्ये सरोज असते ती अद्वैतला घेते आणि त्याला घरामध्ये आणते. तोपर्यंत रजनी म्हणते, वहिनी वहिनी थांबा, असं आतमध्ये येऊ नका, मी अद्वैतच्या वरून आता ओवाळून टाकते आणि त्यानंतर या. मग रजनी ओवाळून टाकते, अद्वैतला आत घेतलं जातं. रजनी म्हणते, अद्वैत बरा आहेस ना तू? यावरती अद्वैत म्हणतो, हो थोडासा अशक्तपणा वाटतोय खरा. त्यावरती सोहम आता थट्टा मस्करी करण्याच्या मूडमध्ये असतो आणि तो म्हणतो, अशक्तपणा आणि दादाला, अगं आत्ता जर का ऑफिसमधून एखादा कॉल आला ना तर दादा त्याला असा झापेल ना, मग त्याला अशक्तपणा किंवा त्याला असं काही वाटणार नाही. मग त्याला असा इतका बळ येतं, इतकं बळ येतं की तो या सगळ्यामध्ये त्यांना आता चांगलाच दम पण देतो. इकडे आता सगळेजण हसायला लागतात, सरोज पण हसायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, आबा हे जरा शेंडेफळ जास्तच बोलायला लागले हा, माझी थट्टा मस्करी करायला लागलाय का? रजनी म्हणते तर काय, तुम्ही सगळ्यांनी मिळून याला डोक्यावरती चढवून ठेवलंय. यावर सोहम म्हणतो काय आत्ता बघायचंय कोणाचा फोन आला तर कसा झापतोस ते. अद्वैत म्हणतो सगळ्यांना झापायचं सोड, तुला झापू काय आधी मी? रजनी म्हणते तर काय, तुम्ही सगळ्यांनी ह्याला डोक्यावरती चढवून ठेवलाय म्हणून हा जास्तच बोलायला लागलाय. सोहम अरे दादा मोठा आहे, जरा तरी भान ठेव, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. आणि आता इकडे रजनी म्हणते अद्वैत तू थोडं साखर पाणी पिऊन घे म्हणजे तुला थोडीशी एनर्जी येईल, असं म्हणत ती आता अद्वैतला साखर पाणी देते. आबा म्हणतात अद्वैता बरा आहेस ना? अद्वैत म्हणतो हो आबा मी आता बरा आहे. त्यावरती अद्वैतला आता आबा म्हणतात तू आता रूममध्ये जाऊन आराम कर बरं. यावरती सरोज आता नाटक करायला लागते. सरोज म्हणायला लागते मला असं वाटतंय की अद्वैतला वरच्या रूममध्ये नको, अद्वैतला माझ्या रूममध्ये खाली शिफ्ट होऊ दे, कारण वरती खालती नाचायला अद्वैतला त्रास होईल. आत्ता सध्या त्याची तब्येत थोडी वीक आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की त्याला ना माझ्या रूममध्ये राहू दे. आता याच्यामध्ये सरोजची स्ट्रॅटजी असते, अद्वैत आपल्या रूममध्ये राहिला की कलाला एंट्री मिळणार नाही आणि कला आणि अद्वैतला कायमचं लांब ठेवता येईल. पण त्यावरती आबा म्हणतात हे बघ सरोज, त्याची रूम त्याच्या रोजच्या सवयीची आहे, रोजच्या सवयीचे रूम असल्यामुळे त्याला त्याच्या रूममध्ये कम्फर्टेबल वाटेल आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस, तो त्याच्या रूममध्ये थांबेल. पण सरोज ऐकायला तयार नसते. सरोज म्हणत असते नाही अद्वैत उगाचच वरती खाली त्रास करायला येऊ नकोस, तू माझ्या रूममध्ये चल. पण अद्वैत सुद्धा आता ऐकत नाही. अद्वैत म्हणायला लागतो नाही आई, मी कसं आहे, माझी रोजची रूम माझ्या सवयीची आहे, त्यामुळे मला माझ्या रूममध्येच खूप कम्फर्टेबल वाटतं, तर मी माझ्या रूममध्येच जातो. यावरती आता इकडे सरोज सांगते अरे मी तुझी इथे व्यवस्थितपणे काळजी घेईन ना. त्यावरती अद्वैत म्हणतो नको, खरे आहे ना, खरे घेईल माझी काळजी. आणि खऱ्या अर्थाने सरोजचा चेहरा पडतो, सरोज रागाने लाल होते. त्यावरती आबा म्हणतात तर काय, कला आहे की कला त्याची काळजी घेईल ना. यावरती अद्वैत म्हणतो हो तर तिच्याचमुळे माझी ही अवस्था झाली की नाही. पुन्हा अद्वैतला भांडायचा मूड येतो आणि अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि बरोबर आहे, तिच्यामुळे माझी जर का अवस्था झाली तर तिनेच आता मला बरं करायला नको का, तिने माझी सेवा करायला नको का, आणि त्याचमुळे तीच आता माझी सेवा करणार आणि काय खरे करशील ना, असं म्हणत तो कलाकडे पाहायला लागतो. कला विचार करते म्हणजे काय आहे ना, कितीही झालं तरी हा काही त्याचा हट्टीपणा त्याचा आगाऊपणा सोडणार नाही. आणि कला म्हणते हो तुझी जी काही सेवा करायची ती सगळी सेवा मी करेन, असं म्हणत कला सुद्धा होकार देते. त्यानंतर आता सरोजला काही बोलताच येत नसतं. सरोजला या सगळ्यामध्ये अद्वैतला आता काही हट्ट करताच येत नसतो, कारण स्वतः अद्वैतने सांगितलेलं असतं की मी माझ्या रूममध्ये जास्त कम्फर्टेबल आहे आणि मी माझ्या रूममध्येच थांबणार. आणि त्यामुळे आता सरोजचा पूर्णपणे नाईलाज होतो आणि अद्वैत आता रूममध्ये जायला निघालेला असतो. त्यावरती आता मात्र दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यावेळेला दोघं एकमेकांना म्हणींचे टोमणे मारत असतात. त्यावरती आता आबा म्हणत असतात काय रे सोहम, म्हणजे हे दोघं जण एकमेकांना म्हणींमध्ये का टोमणे मारतायत? म्हणजे कला म्हणत असते की कसं आहे ना, सर सलामत तो पगडी पचास, आणि इकडे अद्वैत पण तिला करावे तसे भरावे, म्हणजे आता तुझ्यामुळे मला लागलंय तर मी या सगळ्यामध्ये तुझ्याकडून सेवा करून घेणार, म्हणून जसं केलंयस तसं भर. यावरती कला सांगत असते सर सलामत तो पगडी पचास. यावर अद्वैत म्हणतो याचा अर्थ काय? कला म्हणते समजून घे. आबा म्हणतात काय चाललंय रे या दोघांचं म्हणी म्हणी. यावरती आता मात्र इकडे सोहम म्हणायला लागतो आबा हे दोघं बहुतेक म्हणी म्हणी खेळतात. आबा म्हणतात या दोघांसाठी एकच म्हण लागू पडते आणि ती म्हणजे तुझं माझं पटेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं म्हणत आबा पण म्हण म्हणायला काहीही कमी करत नाहीत. मग आता इकडे कला अद्वैतला घेऊन आता रूममध्ये जायला निघते. ती व्यवस्थितरित्या अद्वैतला पकडते आणि रूममध्ये नेते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी पाहते आणि वा सरोज वहिनीचं तर पूर्ण डाव सगळा अद्वैतने फेल करून टाकलाय, वा अद्वैत वा, असा ती विचार करायला लागते. मग इकडे कला घेऊन येते अद्वैतला रूममध्ये आणि सरोज खूपच चिडते. म्हणजे काहीही केल्या तिला आता कलाला अद्वैतपासून लांब ठेवताच येत नसतं आणि त्यामुळे सरोजचा रागाचा पारा चढलेला असतो, सरोज चिडलेली असते. तोपर्यंत कला अद्वैतला बसवते आणि ती त्याला सांगते हे बघ शांतपणे बसून राहा, तुझ्यासाठी चहा कॉफी जे काही यावे ते मी घेऊन येते, असं म्हणत कॉफी आणण्यासाठी ती आता खाली यायला लागते. तोपर्यंत आबा रोहिणी हे सगळे बसलेले असतात आणि त्याच वेळेला कला ज्या वेळेला कॉफी करण्यासाठी किचनमध्ये येते त्यावेळेला इकडे सरोज तिला बाहेर काढते आणि बाद झालं, काय चाललंय तुमचं, या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला जे काही हवंय जे काही नको ते मी बघेन, कुणीही मध्ये लुडबुड करण्याची गरजच नाहीये, चल बाहेर हो, असं म्हणत तिला फरफटत किचनच्या बाहेर काढते. त्यावरती आबा म्हणतात काय चाललंय तुझं सरोज, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस. यावरती आबा म्हणते, आबांना सरोज म्हणते आबा या सगळ्यात तुम्ही बोलू नका, तो माझा मुलगा आहे आणि आता माझ्या मुलासोबत काय करायचं याचा पूर्णपणे मला हक्क आहे, कुणाचंही मी या म्हणण्यासोबत बोलणं ऐकून घेणार नाहीये, कुणीही याच्यामध्ये पडणार नाहीये, हे खरे कुटुंब आणि ही त्यांची मुलगी माझ्या मुलाच्या आजूबाजूला पण फिरकणार नाहीये, त्याला काय हवं नको काय हवंय हे सगळं बघायला त्याची आई समर्थ आहे. आजपासून मी सांगून ठेवलंय की त्याला जे काही द्यायचं ते मी देईन, कुणीही या सगळ्यामध्ये काही करायची गरज नाहीये, असं म्हणत सरोज या सगळ्यामध्ये चिडलेली असते आणि कला आणि संगीता या दोघींनीही अद्वैतसाठी काही करायचं नाही इतकं ठामपणे सांगते. संगीताला प्रश्न पडतो की काय बोलायचं, आबा सांगतायत तरी सुद्धा ती ऐकत नाही आणि ती यावरती सरोज एक वाक्य बोलते की या सगळ्यामध्ये कुणीही घरच्या कुणीही वाक्य बोलायचं नाही, असं म्हणत तिने आबांना पण टोला लगावलेला असतो. सरोजच्या डोक्यामध्ये राग इतका चढलेला असतो की आपण आबांशी बोलतोय, कुणाला आपण बोलतोय, इतके घरातल्या मोठ्या व्यक्तीला बोलतोय याचं पण तिला भान नसतं. आणि ती कलाला सांगते खबरदार जर अद्वैतच्या आसपास फिरकलीस तेव्हा का त्याला द्यायचा काही प्रयत्न केलास तर.
असं म्हणत सरोज तिकडून निघून जाते. आता अद्वैतला कॉफी करायला आलेली कला या सगळ्यामध्ये मात्र विचार करते की आता अद्वैतला कॉफी देऊ शकत नाहीये. मग सरोजवरती येते आणि ती कला आता इकडे अद्वैतला सांगते, काय रे तू का उठलास, तुला जे काही हवंय ते तू मला सांगत जा, हे बघ तुझ्यासाठी मी कॉफी करून आणलेली आहे. असं म्हणत स्वतःच्या हाताने बनवलेली कॉफी घेऊन आलेली सरोज त्याला आपल्या हाताने बनवलेली कॉफी द्यायला लागते आणि तू इथे कम्फर्टेबली बस आणि छानपैकी कॉफी पिऊन घे असं म्हणत ती आता अद्वैतला हातात कॉफी देते. आणि तोपर्यंत इकडे आता रोहिणी हे सगळं पाहत असते आणि वा सरोज वहिनी वा, काय गिअर पकडलायस ग तू, या सगळ्यामध्ये तू ना बरोबर आता एक खाष्ट सासू झालेली आहेस, या सगळ्यात तू मला पण मागे पाडलेलं आहेस, कमाल झाली तुझी असं म्हणत ती आता बाहेर उभं राहून सगळं ऐकत असते. तोपर्यंत सरोज आता इकडे अद्वैतला म्हणते, अद्वैत तू कॉफी पिऊन घे, पण त्यावेळेला ती हे सांगत नाही की ही कॉफी मी बनवले. मग अद्वैत कॉफीचा एक घोट घेतो आणि शी, काय आहे ही कॉफी, खरेनी कॉफी नाही का बनवली? आई तू खरेला सांग मला कॉफी बनवून द्यायला, मला ही कॉफी नको आहे असं म्हणत अद्वैतने आत्ता इकडे बरोबर बरोबर आता सरोजचा पाणउतारा केलेला असतो. कोणत्याही स्थितीमध्ये आता कलानेच केलेली कॉफी पाहिजे म्हटल्यावरती सरोजला काही बोलता पण येत नसतं आणि त्याला सांगता पण येत नसतं की ही कॉफी मी बनवले आणि कलाला कॉफी बनवायला नकार दिलाय. रडत खडत चिडत चिडत ती बाहेर येते. रोहिणीने सगळं ऐकलेलं असतं, त्यामुळे रोहिणी तिच्या जवळ येते आणि काय ग सरोज वहिनी, म्हणजे बघितलंस का तू आता या सगळ्यामध्ये अद्वैतला तुझ्या हातची कॉफी पण नको आहे, तुझ्या लक्षात येतंय का हे सगळं? म्हणजे आता अद्वैत तुझ्या हातची कॉफी सुद्धा प्यायला नकार देतोय. कमालच झाली बाबा या सगळ्यामध्ये. म्हणजे त्याला आता कलाची इतकी सवय झाली की तू त्याला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतेस, पण तो मात्र तिच्या हातचीच कॉफी घेऊन बसलाय. त्यावरती सरोज चिडते आणि रोहिणी मला भडकवण्याचा प्रयत्न करू नको, गप्पा बस असं म्हणत ती तिकडून निघून जाते. निघून तर जाते पण डोक्यात कुठेतरी राग असतोच. मग ती खाली येते आणि कला आणि संगीता किचनमध्ये काम करत असतात. त्यावेळेला ती पायऱ्या उतरते आणि संगीता आणि कलाकडे पाहते आणि अद्वैतच्या रूममध्ये कॉफी घेऊन जा असं कलाकडे बघून बोलते. आता कलाला कळतच नाही की ही बाईनेच आपल्याला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये अद्वैतच्या रूममध्ये जायचं नाही, अद्वैतला काही द्यायचं नाही आणि हीच बाई आपल्याला सांगते की अद्वैतच्या रूममध्ये जा. आणि रोहिणीला पण धक्काच बसतो की हे सगळं होऊन सुद्धा ती आता कलाला कॉफी नेऊन द्यायला सांगते, पण सरोजकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. मग आता इकडे संगीताला कला म्हणते, काय गं आई, काय आहे हे सगळं? म्हणजे आत्ता तर यांनी आपल्याला सांगितलं की अद्वैतसाठी काही करायचं नाही, स्वतः कॉफी घेऊन गेल्या होत्या, मग असं काय घडलं की या आत्ता मला कॉफी घेऊन जायला सांगतायत? संगीता म्हणते, काय काय असे ना, तुला ह्या सगळ्या चौकशा हव्यात कशासाठी? तू एक काम कर, तू कॉफी बनव आणि अद्वैतरावांच्या रूममध्ये कॉफी घेऊन जा, बाकी सगळ्या गोष्टी आता विसरून जा असं म्हणत संगीता कोणत्याही गोष्टीत न पडता तू आता फक्त कॉफी घेऊन नेऊन दे असं आता कलाला सांगते आणि कला आता कॉफी घेऊन वरती जायला निघते. कॉफी बनवते आणि ती वरती जायला निघते. पण संगीता पण विचार करायला लागते, असं काय घडलं की या सगळ्यामध्ये अचानकपणे सरोज मॅडम इतक्या पलटल्या? अद्वैतरावांनी काही सांगितलं असेल का? सरोजच्या वागण्याचा संगीता अर्थ काढत असते. पण कला इकडे कॉफी बनवते आणि अद्वैतसाठी कॉफी घेऊन येते. अद्वैत इकडे बेडवरती बसलेला असतो. कला येते आणि चांदेकर ही तुझी कॉफी घे असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, काय ग आत्ता आलीस तू? म्हणजे कसं आहे ना, काही माणसांना आपल्या रिस्पॉन्सिबिलिटी अजिबात कधी कळतच नाहीत. यावरती कला म्हणते, आता काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, आता काय, आता मला तर तुझं वागणं काही कळतच नाहीये. यावरती कला म्हणते, मी काय केलंय? यावरती आता अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, चोराच्या मनात चांदणं. कला म्हणते, कसं आहे, तू जरा पण सुधारणार नाहीस ना, आत्ता कुठे हॉस्पिटलमधून आलेला आहेस आणि तुझं काय भांडणं चालले तरी माझ्याशी? अद्वैत म्हणतो, हॉस्पिटलमधून आलो म्हणजे काय मी आजारी नाहीये, मी ठणठणीत आहे, मी सगळी कामं माझी करू शकतो, हे बघ मी सगळं करू शकतो, मी अशी मांडी घालू शकतो, मी असं आसन करू शकतो, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो. कला म्हणते, हो बाबा तू the great Advait Chandekar आहेस, पण मी नाही आहे ना. आणि खाली काय म्हणत होतास, करावे तसे भरावे, अरे मी काय केलंय? यावरती अद्वैत म्हणतो, तू गप्प बस, तूच सगळं केलेलं आहेस. असं म्हणत दोघांच्या मध्ये आतापर्यंत जे काही नॉर्मल चालू असतं ते सगळं संपतं आणि दोघांची भांडणं आता चांगली शिगेला पोचतात. कला सांगत असते, अरे चांदेकर आता तरी नको भांडूस, अरे तुझी तब्येत बघ, तुझी तब्येत मासा तोळा झाले आणि कसला भांडतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो, माझी तब्येत, माझ्या तब्येतीची काळजी तू नको हा करूस, हे बघ मी एकदम फिट आहे. असं म्हणत तो आता सगळ्या पद्धतीने मी कसा फिट आहे दाखवत असतो आणि हे करताना तो धडपडतो आणि तो म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तू ही सगळी साडी बिडी इकडे बांधून ठेवलेस ना म्हणून मी पडलो. यावरती कला म्हणते, अरे तू डोक्यावरती पडलायस का? जरा आठव ना, या सगळ्यामध्ये आपण जायच्या आधीच ही साडी बिडी मी बांधलेली आहे. अद्वैत म्हणतो, मला नाही आठवायचं आहे काहीच, साडी बांधली असली तरी आता जर माणूस हॉस्पिटलमधून घरी येणार आहे तर आपण सगळं साफसफाई करून ठेवावी, आपण या सगळ्यामध्ये सगळं आवरून ठेवावं. ही साधी गोष्ट जर तुला कळत नसेल तर काय उपयोग आहे? कला म्हणते, चुकलं, माझंच चुकलं. अद्वैत म्हणतो, नेहमी तुझंच चुकतं, तूच हे सगळं करतेस. यावरती कला म्हणते, अरे जरा थांब, जरा दम घे, डॉक्टरांनी काय सांगितलंय, जास्त बोलशील तर त्रास होईल. अद्वैत म्हणतो, मला नाही त्रास होत, हे बघ मी असा फिट आहे, मी अशी मांडी घालतो, मी असा योगा करतो. असं म्हणत चक्क आता तो मांडी घालून तिला आता योगा करून दाखवायला लागतो. कला म्हणते, बाद झालं चांदेकर, तुझं जरा अतीच चाललंय. त्यावरती अद्वैत म्हणतो, इकडे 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 बस, का चाललीस तिकडे, मी काय सांगतोय ते ऐक. असं म्हणत तो कलाचा हात धरतो, धडपडतो, कला त्याला सावरते. यावरती कला म्हणते, काय रे जरा जास्तच रोमॅन्टिक झालायस रे तू. अद्वैत म्हणतो, रोमॅन्टिक आणि तुझ्यासोबत, हे घे इकडे इकडे आरशात जरा तोंड बघ, हे तोंड बघ आरशामध्ये, आणि मी आणि रोमॅन्टिक तुझ्यासोबत, अगं अख्खं आयुष्य गेलं तुझ्यासोबत रोमॅन्टिक मी होणार नाही. कला म्हणते, तू बाजूला हो बरं.
असं म्हणत कला त्याला ढकलते. ढकलल्यावरती अद्वैत खाली खाली पडतो. खाली पडल्यावरती इकडे आता कला त्याच्या अंगावरती पडते. दोघं एकमेकांच्या मिठीत असतात, बेडवरती असतात, एकमेकांकडे पाहत असतात. अद्वैत कलाकडे एक टक पाहतच असतो आणि त्याला समजत नाही की कला आता ह्या सगळ्यामध्ये काय बोलते, काय करते. दोघांना आता एकमेकांकडे पाहण्यापासून फुरसतच नसते. तोपर्यंत आता इकडे कला सांगत असते, हे बघ, तुला ना हे दूध प्यायला लागेल आणि औषधं पण प्यायला लागतील. अद्वैत म्हणतो, मी औषध पिणार नाही. कला म्हणते, ज्या वेळेला नैनाताई नाटक करायची, आई तिचं नाक दाबायची आणि तिला औषध पाजायची, मी पण तेच करणार. असं म्हणत ती आता अद्वैतला औषध पाजायला लागते. हे सगळं संगीता पाहत असते. मग संगीता कलाला म्हणते, हे बघ, त्यांच्यामध्ये 100 वाईट गुण असले तरी प्रत्येकामध्ये असतात, तुझ्यात सुद्धा वाईट गुण आहेत, त्यामुळे त्यांच्या वाईट गुणांना आपलंसं करून या सगळ्यामध्ये तू सुद्धा आता पुढाकार घे आणि तुझे वाईट गुण पण आहेतच की, पण तुझी आणि अंबाबाईंनी त्यांची गाठ बांधली आणि ही गाठ मी तरी तुटू देणार नाहीये, ही गाठ मी घट्टपणे अधिकच घट्ट करणार. असं म्हणत आता इकडे संगीता दोघांना एकत्र आणण्यासाठी सगळे प्रयत्न करत असते.